नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी Nagesh Holkar. तर आपला विषय आहे लोक आनंदापासून कसे व का दूर जात आहेत. तर याच्या अगोदर आपण दुःख आणि भीती या मुद्द्याद्वारे समजून घेतलं की लोक कसे आनंदापासून दूर जात आहेत व का जात आहेत. तर आता आपण बघू तिसरा मुद्दा म्हणजे आत्मविश्वासाची कमी. आता आत्मविश्वासाची कमी असल्या कारणाने सुद्धा लोक काय होत आहेत, दुःखी होत आहेत. लोक काय होत आहेत, दुःखी होत आहेत. कारण आत्मविश्वास जर नसेल किंवा विश्वास नसेल, स्वतःवर विश्वास नसेल, स्वतःमध्ये आत्मविश्वास नसेल तर कार्य कोणतं पूर्ण होत नाही आणि कोणतंच काम होत नाही. कारण आत्मविश्वास एक दैवी शक्ती आहे. आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती कोणतीही नाही. आणि म्हणून आत्मविश्वास प्रगल्भ असेल तर कोणतंही कार्य होऊ शकतं. परंतु काय काय लोकांमध्ये आत्मविश्वासाची कमी आहे, कारण त्यांच्यामध्ये आत्मविश्वासच नाही की मी हे कार्य करू शकतो, मला यश मिळू शकते, मी हे संपादन करू शकतो, याचा विश्वासच नाही, म्हणजे स्वतःमध्ये विश्वास नाही, म्हणून ते कार्य त्यांचं पूर्ण होत नाही, त्यांना यश मिळत नाही आणि या कारणाने ते नाराज होतात, दुःखी होतात. परंतु स्वतःवर आत्मविश्वास असल्याशिवाय त्यांचं कार्य कसं पूर्ण होणार? म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा, तुमचं कार्य पूर्ण होईल. तुमच्यात जर प्रगल्भ आत्मविश्वास असला आणि तुम्हाला ईश्वराची साथ असली आणि आईवडिलांचा आशीर्वाद असला तर तुमचं कोणतंही कार्य असो या किती कठीण असो, तुमचं ते पूर्ण होईल. आणि अशा असे बरेचसे लोक आहेत की त्यांच्यामध्ये आत्मविश्वासाची कमी असते, त्यांचा स्वतःवरच विश्वास नसतो आणि ते दुसऱ्या विश्वास ठेवतात. स्वतःवर विश्वास असल्याशिवाय दुसरा विश्वास ठेवायचा नसतो. आधी स्वतःवर विश्वास पाहिजे, नंतर दुसरा विश्वास ठेवा. कारण स्वतः स्वतःलाच तुमचा विश्वास नसेल की स्वतःलाच तुम्ही जर कमी समजत असाल की तुम मला माझ्याच्यानं होत नाही, मी कसं करू, तो चांगलं करतो पण मला का होत नाही, मला माझ्याच्यानं होत नाही, असं जर तुमच्यात असेल किंवा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही तुम्ही कोणतंही काम पूर्ण करू शकत नाही आणि ते कार्य तुमच्या कार्यात तुम्हाला यश मिळू शकत नाही. म्हणून आधी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि मग तुमचे ते कार्य पूर्ण होईल. मग कशाचं कोणतंही कार्य असो, कशाचंही कार्य असो, तुम्ही ते स्वतःवर विश्वास असल्याशिवाय पूर्ण होत नाही. अशा प्रकारे आत्मविश्वास हा एक दैवी शक्ती आहे, एक अलंकार आहे, म्हणून हा तुम्ही जपून ठेवा, म्हणजेच स्वतःवर विश्वास ठेवा.
आता एखाद्या व्यक्तीला भाषण करायचं आहे, परंतु त्याच्यामध्ये आत्मविश्वासाची कमी आहे. त्याला असं वाटतं की मी बोलू शकत नाही, त्यात विश्वासच नाही आणि म्हणून तो मग कसा बोलू शकल? त्याची इच्छा आहे बोलायची, त्याला आवडही आहे बोलायची, तयारी आहे, परंतु त्याच्यामध्ये आत्मविश्वासच नाही. आत्मविश्वास नाही त्याच्यामुळे तो बोलू शकत नाही आणि स्टेजवर जरी गेला तरी तो शब्द त्याच्या तोंडून फुटत नाही, कारण त्याचा विश्वासच नाही की बोलू शकतो म्हणून. आणि विश्वास नसल्यावर त्याच्या बोलण्यात परखडपणा नसणार आणि तो भीतभीतच बोलल. म्हणून त्याच्यात आत्मविश्वास नाही, म्हणून त्याचं तो बोलू शकणार नाही आणि या कारणानेच तो या कारणानेच तो दुःखी होतो, नाराज होतो नाराज होतो. अशा प्रकारे आत्मविश्वाससुद्धा हा दुःखी होण्यास, नाराज होण्यास जबाबदार आहे. म्हणून आत्मविश्वासारखी दुसरी कोणतीही दैवी शक्ती नाही. म्हणून प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. आत्मविश्वास असेल तरच ती व्यक्ती यशस्वी होऊ शकते आणि आत्मविश्वास नसेल तर मात्र ती व्यक्ती यशस्वी होऊ शकत नाही. आणि आत्मविश्वास नसल्यास त्या व्यक्तीचं कार्य पूर्ण होत नाही, कोणतंही कार्य पूर्ण होत नाही आणि म्हणून अपयश येतं आणि त्या कारणाने मनुष्य दुःखी होतो. कोणतंही उदाहरण घ्या, कशाचंही घ्या, कोणतंही कार्य असो, कोणताही प्रत्येक कार्य असो, कशाचंही असो, त्याच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे. विद्यार्थी असो, शेतकरी असो, व्यापारी असो किंवा व्याख्यानकार असो, कोणीही असो, कोण कोणीही असो, त्याच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे तर त्यासाठी पूर्ण कार्य होतं. विद्यार्थ्यामध्ये सुद्धा आत्मविश्वास असलाच पाहिजे आणि आत्मविश्वास असला तर ते पुढे जाऊ शकतात, त्यांना यश मिळू शकते. म्हणून आत्मविश्वासाची कमी हे एक मुख्य कारण आहे लोक आनंदापासून दूर जाण्याचं. कारण आत्म लोकांमध्ये आत्मविश्वास नाही म्हणून त्यांचं कार्य पूर्ण होत नाही आणि त्या कारणाने ते दुःखी होतात, नाराज होतात आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकत नाही आणि म्हणून ते नाराज होतात आणि दुःखी राहतात. त्यांना वाटतं की आपल्यापेक्षा दुसरा माणूस पुढे गेला, त्याचं त्यानं पूर्ण कार्य केलं, त्याला यश मिळालं आणि आपल्या आपल्या मागून येऊन तो पुढे गेला, परंतु मी पुढे गेलो नाही. याचं कारण म्हणजे त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वासाची असलेली कमी. त्याच्यात विश्वासच नव्हता, त्याला वाटत नव्हतं की मी पूर्ण करू शकतो, पण त्याच्यात आत्मविश्वास नव्हता, विश्वास नव्हता, म्हणून त्याचं ते कार्य पूर्ण झालं नाही आणि तो म्हणून मागं राहिला, पुढे गेला नाही. म्हणून आत्मविश्वास असल्याशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. म्हणून आत्मविश्वास असलाच पाहिजे, स्वतःवर विश्वास असलाच पाहिजे. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास निर्माण करा आणि मी हे कार्य करू शकतो, मी हे पूर्ण करू शकतो असं तुम्ही म्हणा आणि पुन्हा स्वतः आत्मविश्वास निर्माण करा. समजा एखाद्या कामाला जायचं आहे किंवा एखाद्या कार्याला जायचं आहे किंवा एखाद्या एखादं कार्य पूर्ण करायला जायचं आहे, परंतु पूर्ण जाण्याच्या आधीच जर म्हण म्हणसाल की मी हे करू शकत नाही, मला होईल का, असं तुमच्या जर आशंका असेल, तुमच्यामध्ये आस आत्मविश्वास नसेल तर मात्र तुम्ही ते कार्य पूर्ण करू शकत नाही. कारण तुमच्यात कार्याला जाण्याच्या अगोदरच तुमच्यात आशंका आहे, तुमच्यात मनात कार्याला जाण्याच्या अगोदर तुमच्यात आशंका आहे, तुमच्यात आत्मविश्वासाची कमी आहे, तुमच्यात विश्वास नाही, म्हणून ते कार्य कसं पूर्ण करू शकणार? म्हणून म्हणून तुम्ही ते कार्य पूर्ण झालं की तुम्ही नाराज होता, दुःखी होता. म्हणून तुम्ही का कार्याला जाण्याच्या अगोदर आधी स्वतःवर विश्वास ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि म्हणून तुमचे ते कार्य काय होईल, पूर्ण होईल. अशा प्रकारे आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. म्हणून आत्मविश्वासाच्या कमीमुळेच माणसे नाराज होतात, दुःखी होतात आणि त्यांचं जीवन दुःखमय बनतं. म्हणून विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. अशा प्रकारे आत्मविश्वासाची कमी या मुद्द्याद्वारे आपण समजून घेतलं. आता या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा मुद्दा घेऊन येणार आहे आणि त्याद्वारे मा-, म-, लोक आनंदापासून दूर कसे जात आहेत व का जात आहेत आपण समजून घेऊ. धन्यवाद.